अगं ये पोरी, उठ ना, कवर पसरायचंय तुला आता, उठ लवकर. कवाच्या झोपा काढायचं काम चाललंय नुसतं, आठ वाजले ना पर आता.
अगं आई, मला कॉफी दे ना.
कसली कॉफी? कॉफी बिफी काय नाही, तुपलं तुपलं बनवून पे. चल उठ पहिलं, कॉलेजला वय.
कॉलेजला मला नाही जायचं बाई, माझा लय घसा बसला हे बघ, आ लय गार लागले मला. अगं आई, मला एक काही कळत नाही, ही उन्हाळ्यात सुट्ट्या कशाला ठेवी देत, हिवाळ्यात सुट्ट्या ठेवायला पाहिजे. उगाच गारठ्यात त्या कॉलेजला बोलून घेतात आम्हाला. तिथे गेलं तरी काय लक्ष लागत काय? उहू, असं गार वाजतं की ते पुस्तकात आहे ना बघूच वाटत नाही. मी नाही जात बाई आज.
बरं भांडे की घासून मग उठ.
भांडे? बाई भांडी घासू का आता? बाई हात कशी होते. नको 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 नको, मी नाही घासीत, मी नाही घासीत, तुझी तूच घास.
आणि लग्न झाल्यावर काय करशील मग?
लग्न झाल्यावर अगं ती तवाच तवा बघू बाई, आता मी पार गाराटले, तुझं लग्नाचं काय मधीच.
अय उठ बरं, घे बरं आंघोळ करून, कवाची नाटकं चालले.
चीन टपाक डम डम.
अगं ए कार्टे, काय गॅस नासवायचं काम चाललंय तुझं? बंद करते.
अगं आई, किती गार लागतंय, तुला काही कळतं का नाही? म्हणजे तुला गॅसचं पडलंय, माझं काही घेणं नाही.
अगं ए पोरी, काय करते? ते बेसिनचे भांडे घासावं पहिले. हा नुसतं सांग कामेवानी ग बाई.
मी नाही घाशीत ग बाई, तुपली तूच घास. ऐ बाजूला सर, सर बाजूला, वाम घेऊ दे मला, चल होय बाजूला. आता कुठं बरं वाटत आहे बाई.
有人。